नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण गूळ घालून तांदळाची खीर करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोपी आहे. तर चला यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तांदळाची खीर करण्यासाठी इथे मी पाव कप आपले इंद्रायणीची कणी घेतली आहे. तुम्ही कुठलीही बासमतीची कणी घ्या, चालेल. मी इथे इंद्रायणीची पाव कप कणी घेतली आहे. त्याच मापाने अर्धा कप गूळ घेतला आहे, एक पाव कप ओलं खोबरं किसून घेतलं आहे आणि इथे थोडे काजू आणि मनुके बेदाणे असे घेतले आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, हे तांदूळ थोडे आपण धुवून घेऊया. एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे. इंद्रायणीच्या कणीला वास फार छान असतो आणि छान अशी चिकट अशी खीर होते, तांदूळ सुट्टा सुट्टा होत नाही, म्हणून मी इथं इंद्रायणीची कणी घेतली आहे. आणि कणी शिजतेही लवकर. आता मी हे एक दोन वेळा तांदूळ धुवून घेतलेत. आता आपण खीर करायला सुरुवात करूया. आता इथे बाजूला एक कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यात मी एक दोन चमचे तूप घालून घेणार आहे. तूप गरम झालं की याच्यावरती मी आपण जे काजू आणि बेदाणे घेतले ते घालूया. सॉरी, काजू आणि चारोळे घातले. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते. मनुके नंतर घालायचे कारण ते लगेच भा हे होतात, फुलतात. हे बघा, मनुकेही याच्यात थोडे परतून घेऊया. तर हे काढते. आता अजून एक चमचा मी याच्यात तूप घालून घेते. आणि आपण जी कणी धुवून घेतली आहे ती याच्यात घालूया. ही कणी तुपावरती थोडी परतून घ्यायची. याच्यामुळे ना खिरीला खूप छान असा सुगंध येतो.
हे बघा, हे अशी थोडी एक मिनिटभर परतून घ्यायची. गॅस बारीकच आहे, गॅस मोठा नाही करायचा. आता आपण इथं हे कढईमध्ये शिजवतोय. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही ही प्रोसेस डायरेक्ट कुकरमध्ये जरी केलात तरी चालेल. म्हणजे कुकरला शिट्टी देऊन जरी हा तांदूळ शिजवून घेतला तरी चालणार आहे. आता मी बाजूला इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला ही खीर मी पाण्यात शिजवून घेणार आहे. सुरुवातीला मी पाण्यामध्ये हे तांदूळ व्यवस्थित शिजवून घेणार आहे. कणी असल्यामुळे लगेच शिजते, वेळ लागत नाही, पण तरी जर तुम्हाला अजून लवकर करायचं असेल तर तुम्ही हीच प्रोसेस कुकरमध्ये करा. आता मी हे तांदूळ थोडे शिजवून घेते. आता इथं अगदी दहा ते पंधरा मिनिटातच ही जी कणी आहे ती छान अशी शिजली आहे. हे बघा, आता ह्यानेच मी असं बारीक करून घेते थोडं. कणी आहे त्यामुळे जास्त काय बारीक करण्याची गरज नाही आहे. तुम्ही रवीने जरी घोटलात किंवा मॅशरने जरी मॅश केलात तरी चालेल. थोडं असं हे करून घ्यायचं. हे बघा, आता हे जसं अजून शिजत जाईल तसं ते अजून छान असं एकजीव होईल. आता काय करायचं, याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. आपण जो अर्धा कप गूळ घेतलेला, तुम्ही ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलाय त्याच मापाने सगळं प्रमाण घ्यायचं. ह्याच्यात गूळ मिक्स करूया. तुम्हाला जर गोड अजून हवं असेल आणि गूळ घातला तरी चालेल, तुमच्या आवडीने गोडाचं प्रमाण बघा. आता याच्यात घालूया ओलं खोबरं. आता याच्यातच आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया. आता हे आपल्याला सगळं एकत्र व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता मी याच्यात घालणार आहे, आता मी या कपनेच सगळं मोजून घेतलं आहे, तर मी सुरुवातीला अर्धा कप दूध घालून घेते. आता दूध जर आपल्याला अजून वाटलं तर परत नंतर घालूया. आता सुरुवातीला मी अर्धा कप दूध घातलं आहे आणि याच्यात हे व्यवस्थित थोडं शिजवून घेते.
हे बघा, आता इथे एक पाच मिनटं झाली आहेत, ही खीर शिजते. आता मला थोडंसं घट्ट वाटतंय तर मी अजून एक पाव कप दूध घालते. म्हणजे आपण एकूण पाऊण कप ह्याच्यामध्ये दूध घातलंय. मिक्स करूया. खीर व्हायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होते. आता मी याच्यामध्ये घालते वेलची आणि सुंठेची पावडर आणि थोडं जायफळ याच्यामध्ये वरून किसून घालूया. जायफळने खिरीला छान असा टेस्ट येते, त्याच्यामुळे थोडं जायफळ घालायचं वरून. मिक्स करूया. आता फक्त एक पाच मिनटं मी याला शिजवून घेते आणि दाखवते. आता इथे एक पाच मिनटं झाले. हे बघा, हे सगळं छान असं एकजीव झाले. तांदूळही फार छान असे याच्यात शिजलेत आणि एकजीव झालेत. हे बघा, एवढी घट्टसर आपण अशी खीर ठेवायची आहे, खूप पण घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. आता आपण गॅस बंद करूया. आता इथे आपली गूळ घालून केलेली तांदळाची खीर तयार आहे. ही चवीला अतिशय छान होते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या श्रावणात ही खीर नक्की करा आणि कशी झाली होती मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.